नमस्कार, MEGHA KITCHEN RECIPESमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण कटवडा रेसिपी बघतोय. तर त्याचं आपण पहिल्यांदा कटचं साहित्य बघूया. कट बनवायचं आहे पहिल्यांदा, तर त्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर घेतली, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि दोन छोट्याशा मिरच्या आहेत. मोठी असेल तर तुम्ही एकच घेऊ शकता. आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. याचं आपल्याला भाजून वाटण करायचं आहे. तव्यावर छान खरपूस भाजायचं आहे, नंतर त्याचं वाटण करायचं. त्यानंतर मसाले कोणकोणते लागणार. आता माझ्याकडे साठवणुकीचा मसाला आहे, त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत. पण असा जर आपण फ्रेश मसाला घेतला तर त्याचा एक स्वाद वेगळाच येतो, छान स्वाद येतो. इथं तो एक तेजपान आहे, छोटं आहे म्हणून मी दोन घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा धणे आहेत, जिरं आहे, छोटासा अगदी जायफळाचा तुकडा आहे, हे स्टार फूल आहे, 2-3 पाकळ्या आहेत, जास्त नाही आहे. दोन वेलदोडे आहेत, लवंग आहेत 3-4 आणि 4-5 मिरी आहेत. आणि इथं दालचिनीचा तुकडा आहे, तो मी तोडून घेतला आहे, म्हणजे लवकर भाजला जाईल. आणि थोडासा अर्धा चमचा खसखस आहे. तर हे आपल्याला आता तव्यावर पहिलं बिना तेलाचं कोरडं भाजून घ्यायचं आहे आणि त्याची पूड करायची. पहिल्यांदा आपण हे भाजून घेऊया. हे मसाले आहेत ते आपल्याला थोडेसे हलके परतून घ्यायचे आहेत, जास्त वेळ परतायचे नाही आहेत. त्यानंतर याच्यामध्ये घालूया जिरं आणि धणे. अगदी हलके हलके परतून घ्यायचे आहेत आपल्याला, जाळायचे नाही आहेत. हा माझा लोखंडी तवा आहे, काही भाजायचं असेल, वाटण करायचं असेल तर मी याच्यावरच करते. त्यानंतर आपल्याला हे तेजपान हे झालेलं आहे, आवाज आला बघा, वासही सुटला मस्त. मी बंद करून देते गॅस. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला पूड करून घ्यायची आहे, म्हणजे ती मसाल्यामध्ये आपल्या चांगली वाटली जाते. ही खसखस आहे ती आता टाकायची आहे गरम तव्यावर. खूप गरम <clears throat> तवा असेल तर ती फटफट करून बाहेर उडून जाते. हे बघा आवाज येतोय बघा, मी गॅस बंद केलेला आहे, गरम तव्यावर टाकलेली आहे शेवटी, नाहीतर जळू शकते मग, आणि मग त्याला करपट असा वास येतो. तर हे आता काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कांदा टाकलेला आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला, थोडंसं त्याच्यामधलं पाणी कमी झालं पाहिजे. आणि मग थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही. थोडंसं आपण तेल टाकूया, एक चमचा, जास्त नाही टाकायचं आहे.
थोडंसं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. याच तेलामध्ये आलं टाकलं आहे, कांदा मी बाजूला करून ठेवला आहे, लसूण टाकली. लसूण मोठे पाकळे आहेत म्हणून मी 8-10 घेतलेले आहेत. बारीक असतील तर तुम्ही जास्त घ्या. मी या 5-6 जणांसाठी बनवते. जास्त माणसांसाठी बनवायचं असेल तर मग त्यानुसार आपण हे सगळं आपलं जे साहित्य आहे ते वाढवलं पाहिजे. आता सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं तेलामध्ये आपण फिरवून झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे 2 मिनटं परतून झाल्यावर. बघा मस्त आपला लसूण परतून झाला आहे, म्हणून मी त्याला आत्ता टाकलेलं आहे, खोबऱ्याच्या नंतर टाकलेलं नाही. कारण खोबऱ्यानंतर जर टाकलं तर तेवढा कच्चा पण आहे तो निघत नाही. तेलावर थोडंसं परतलं काय ते छान जे आलं लसूण जे कच्चं आहे ते छान अगदी मस्त छान त्यांचा स्वाद येतो नंतर रेसिपीला आपल्या. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे ब्राऊन होईपर्यंत. गॅस आहे तो मिडियमच ठेवायचा. मस्त असं खरपूस भाजून झालं आहे, गरमच आहे आणि गॅस आहे तो बंद केलेला आहे. त्याच्यामध्येच कोथिंबीर थोडीशी आपण परतून घेऊया. तेलाचं प्रमाण बघा कमी आहे, जास्त घातलेलं नाही, उगाच जास्त घालायची गरज नाही. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, इथं मी पूड करून घेतली. आपण जो गरम मसाला तयार केला होता भाजून, म्हणूनच मी तव्यावर पहिल्यांदा गरम मसाला दळून घेतला आहे आणि विना तेलाचं भाजून घेतला आहे, म्हणजे पूड छान होते तयार. आता ही पूड जास्त आहे, मोठे 2 चमचे होईल, आपल्याला एकच चमचा घालायचा आहे तर तेवढीच घ्यायची आहे आणि बाकीची तुम्ही कुठल्याही रेसिपीमध्ये वापरू शकता. आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला बघूया. त्याच्यासाठी ते लसूण घेतला आहे, लसूण आहे, मिरची आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धणे घेतले आणि अर्धा इंच आलं आहे आणि कोथिंबीर आहे. हे आपल्याला जाडसर ठेच्यासारखं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आता ह्याच भांड्यात मी फिरवून घेते, ज्याच्यात आपण मसाला केला त्याच भांड्यात. हे बघा मस्त असा आपला ठेचा तयार झाला आहे भाजीसाठी. ह्याचा आपण ठेचा म्हणूनही वापर करू शकतो. थोडंसं मीठ आणि तेल टाकलं का ठेचा तयार होतो. तर हे आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता आपण वाटण करून घेऊया. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे बघा 2 चमचे आपण तेल ठेवलेलं आहे तापत, त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यानंतरच आपण पुढचे पदार्थ टाकणार त्याच्यामध्ये. 1 चमचा जिरं. आता रस्सा म्हटल्यानंतर मोहरी जिरं टाकलंच पाहिजे.
त्यानंतर टाकूया कढीपत्ता, बारीक मी तुकडे करून घेतले कढीपत्त्याचे. आणि गॅस आहे तो आपण बारीक केला आहे कारण जळू नये म्हणून. आता याच्यामध्ये आपण केलेलं वाटण टाकूया. आता हे वाटण आपल्याला जास्त वेळ परतायचं नाही आहे, मस्त खरपूस अगदी भाजलेलं आहे, त्यामुळे अगदी 2-4 मिनिटात आपलं वाटण तयार होईल. हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा मसाल्याला आता तेल सुटलेलं आहे मस्त अगदी. 1 चमचा लाल मिरची पावडर, हे तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. हा माझा साठवणुकीचा मसाला आहे तो 1 चमचा. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद, पाव चमचा हळद. आणि हे सगळं आता 2 मिनटं अगदी परतून घ्यायचं आहे. आणि जे मसाल्याचं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडं आपण पाणी तयार केलेलं आहे मसाल्याचं, ते थोडं थोडं टाकायचं, म्हणजे आपला मसाला आहे तो जळू नये. 2 मिनटं अगदी परतून घ्यायचं आहे. मसाल्याचंच पाणी आहे. जो मसाला मी तयार केला होता खडा मसाला, तो आता टाकते मी चांगला 1 चमचा. बघा मस्त असा आपला मसाला तयार झाला आहे. थोडीशी इथे पण कोथिंबीर घालतोय, वाटणामध्ये पण थोडी टाकली होती आपण. मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि कट हा पातळच असतो, तो काय घट्ट नसतो, जाडसर नसतो, त्यामुळे आपण पातळ कट असा बनवणार आहोत. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. मसाला छान मस्त असा आपला तयार झाला आहे. आणि <coughs> याला मस्त अशी आता उकळी आली का आपला कट तयार. ह्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा मस्त आपल्या कटाला उकळी आली. थोडीशी कोथिंबीर टाकूया. थोडंसं चिंचेचा कोळ, याने छान चव येते. थोडासा अगदी 1 चमचा, जास्त नाही. आपला कट तयार आहे. आता आपण भाजी बनवूया, वड्याची भाजी. त्याचं वाटण आपलं तयार आहे. बटाटे कुकरला 4 शिट्ट्या लावून काढलेले आहेत. आता त्याची भाजी आपण पटकन बघून घेऊया. हे बघा कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून सालं काढून आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीला देऊया, भाजी तयार करूया. इथे आता कढईत 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. वडा म्हटल्यानंतर मोहरी पाहिजेच.
मोहरी तडतडली, थोडासा मी कांदा टाकते. तुम्हाला नको असेल नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे कांदा. कांदा छान परतलाय, थोडासा कढीपत्ता बारीक चिरून घेतलाय. आता आपण जे वाटण केलं होतं ते टाकूया आणि छान अगदी त्याचा कच्चेपण आहे ते गेलं पाहिजे तोपर्यंत छान त्याला परतून घेऊया. हळद टाकली थोडीशी. आता हे वाटण आपलं छान परतून झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. याच्यावर टाकूया चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून आपली भाजी तयार आहे. आपली भाजी तयार झाली. थोडीशी कोथिंबीर टाकली, ती मिक्स करून घेऊया. आता आपण बॅटर बनवूया वड्यांसाठी. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, आपण बॅटर बनवतोय. त्याच्यामध्ये 1 चमचा मी तांदळाचं पीठ घालते, याने कुरकुरीतपणा येतो वरच्या कवरला, क्रिस्पीपणा म्हणून घातलेला आहे. अगदी 1 चिमूटभर सोडा आणि 1 चिमूट हळद, जास्त नाही. आता हे पाणी घालून आपण याचं बॅटर तयार करून घेऊया, जसं आपण बटाट्या वड्यासाठी बनवतो तसंच. हे बघा, मस्त असं झालेलं आहे बॅटर तयार. ह्याच्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं राहून गेलं आपलं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकूया चवीनुसार. हे बघा, मस्त असा गोळा केला आहे आपल्या भाजीचा. थोडंसं त्याला चपटा करायचा असा आणि बॅटरमध्ये टाकून खालीवर बॅटर टाकायचं आहे आणि कढईत सोडायचं आहे. मी चमच्याने टाकते कारण खूप सोपं जातं चमच्याने टाकल्यानंतर. तुमचा झारा वगैरे असं खराब होत नाही, सुटसुटीतपणा येतो. तेलही तापलेलं आहे बघा मस्त. अजून एक सोडूया. चमच्याने घातले का कसं झारा गडबडीत होत नाही, आजूबाजूला जास्त काही पडत नाही आणि छान गोल येतात मस्त अगदी बघा. आता एका बाजूने झाले का आपण दुसऱ्या बाजूने परतूया, दुसऱ्या बाजूने परतून घेऊया. मस्त असे आपले वडे तयार झाले. आपले वडे तयार झालेले आहेत, काढून घेऊया. मस्त असे वडे आपले तयार झालेत बघा. मस्त आपला कट तयार आहे आणि आपले वडे पण तयार आहेत. सुंदर असे वडे पण झालेले आहेत. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि नक्की ट्राय करा कटवडा, नक्की आवडेल. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.